नमस्कार आपल्या मौली मार्गदर्शन मधून मार्गदर्शन घेऊन या दादांनी आपल्याकडून सुरुवातीचं मशीन घेतलं होतं जवळजवळ एक वर्ष होताना या दादा आपल्यासोबत काम करता येते दादा तर दादांना विचारू आपण काम करून त्यांना कसं वाटतंय त्यांच्या एक्सपिरियन्स इतरांना पण एक हे भेटेल दे, मार्गदर्शन भेटेल नमस्कार मी मौली मार्गदर्शनाकडनं सुरुवातीचं एक वर्षपूर्वी मशीन घेतलं होतं एका तासात किंवा आपल्या चार तासामध्ये एक किलो माल तयार होतो आणि आठ तासात केल्यावर दोन किलो माल तयार होतो तर माल हा चांगला पॅकिंग करून पॅकिंग पॅकिंग सह माल तयार करून देतो आम्ही तर मंथली मी कमीत कमी दहा हजारच प्रॉफिट काढतो म्हणजे मजुरीचं फक्त माल विकून ताईना माल सेल करून आणि जशी ऑर्डर भेटली मला त्या ऑर्डर प्रमाणे मी मार्केटमध्ये माल सेल करतो आता कमीत कमी मी माल वीस ते पंचवीस पर्यंत माल हा मी बाहेर सेल केला आणि उर्वरित माल त्यांना पोच केलेला आहे म्हणजे आपल्या मार्ग फक्त मशीनच देऊन तुमचा ग्रोथ देऊन चालू देऊन दिला जात नाही तर तुम्हाला इतरही मार्गदर्शन केलं जाते की तुम्ही समजा बाहेर जर वाटी विकल्या तर तुम्हाला त्याचा प्रॉफिट वगैरे कसं मिळणार वगैरे त्याचं संपूर्णपणे मार्गदर्शन आम्ही तसंच दादाने केलं होतं तर दादाने तसं त्याच पद्धतीत केलं आणि आज त्यांनी म्हणजे आम्हाला माल देऊन हे वेगळं आणि अजून त्यांनी बाहेरूनही माल विकून त्यांनी पंचवीस रुपये कमवलेले आहेत तर अशा प्रकारे दादांना हा यशस्वी गृह उद्योग म्हणजे छान हे लागायचं आणि एक विशेष म्हणजे दादा इंजिनिअर आहेत कंपनी करून कंपनीत सात ते आठ तासाचा जॉब करून ते पुन्हा घरी येऊन काम करतात म्हणजे खरंच कौतुकास्पर्ध आहे दादांचं आणि दादा ना पुढील वाटचालीसाठी खरंच शुभेच्छा